मी गजानन कृष्णा गोड घासे या नाट विनायक सोसायटीत रहिवासी असून माझे शिरकोर या नाटमधील विनायक हाऊसिंग सोसायटीमध्ये प्लॉट असून त्या ठिकाणी घर बांधलेले आहे माझ्या घराचे कोणतेही कारण नसताना केवळ गणपती मंदिराच्या मंदिराला जागा सोडली नसल्याने आपल्या सो, जागा दिली नसल्याने किंवा तडजोड केली नसल्याने मनपाकडे खोटे अर्ज करून सूट भावनेने तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स सो, सोसायटीने माझ्या माधारी माझ्या माघारी मा माझे वॉल वाल पाडल्यामुळे घर उघड्यावर पडलेले आहे त्यातून घरातील काही वस्तू चोरीला जात आहेत मनपाने माझ्या घराचे कंपाऊंड वाल बांधून द्यावे आणि संबंधितांवर कारवाई करावी कंपाऊंड वाल पाडूनसुद्धा माझ्या मी गणपतीच्या नावावर पाच हजार रुपयाची देणगी स्वतःहून दिली दिली आहे मी आदिवासी समाजाचा असल्याने मला मुद्दाम त्रा मानसिक व आर्थिक त्रास देण्यात येत आहे मी येथून घर विकून जावे अशी सोसायटीच्या पदाधिकाऱ्याची इच्छा असल्याचे दिसून येते तरी साहेबांनी माझ्या मला न्याय मिळवून द्यावा ही नम्र विनंती तुम्ही दोन दिवसापूर्वी महापालिका मध्ये नगरसेवकाच्या मार्फत मनपाकडे आपली नुकसान भरपाई मागण्यासाठी अर्ज केलेला आहे तरी त्याची ही पूर्तता करावी ही नम्र विनंती आज सोसायटीची बैठक होत आहे त्या बैठकीमध्ये तुम्ही काय काय मुद्दा मांडला आज आज सोसायटीची बैठक होत असल्यामुळे मी माझे मरणे त्यांना खुलासा त्यांच्याकडून घेणार आहे त्यासाठी त्यांच्याकडे अर्ज केलेला आहे खरंच आहे आता, सोसायटी आता, आता, आता। व मनपाच जबाबदार आहे आणि यांनीच माझे माझे नुकसान भरपाई करून माझे वार कंपाऊंड झालेले नुकसान भरपूर बांधून देण्यात यावे त्यांना सर्वस्वी जबाबदार तेच आहेत